सोयगाव शहरातून शेंदुर्णीकडे दोन जनावरांची वाहनात कोंबून क्रूरपणे विनापरवाना वाहतूक करताना शनिवारी सायंकाळी चार वाजता सोयगाव शहरातील सोना नदीच्या पुलावर काही सजग गोसेवकांनी पाठलाग करत वाहन पकडले असता या वाहनात दोन जनावरे गोऱ्हे विनापरवाना क्रूरपणे वाहतूक करताना आढळून आले असता पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. या प्रकरणी सोयगाव पोलीस ठाण्यात रात्री अकरा वाजताच्या दरम्यान दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोयगाव पोलिसांनी या कारवाईत दोन लाख पन्नास हजार रुपयांचे टाटा एक्स वाहन आणि चार हजार रुपयांचे दोन्ही गोऱ्हे असा एकूण दोन लाख चौपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान दोन्ही जनावरांना आमखेडा येथील अंजनाई गोशाळेच्या स्वाधीन करण्यात आले आहे. सोयगाव शहरातून सोना नदीच्या पुलावर टाटा कंपनीचे छोटा हत्ती वाहन क्रमांक एम एच तीन सी डी शून्य पाच चार सात हे जनावरांची क्रूरपणे वाहतूक करताना गोसेवक शंकर जेठे, संदीप इंगळे, निलेश नागपुरे आदींच्या लक्षात येताच हा प्रकार त्यांनी वाहन चालकांना हटकले आणि घटनास्थळी तातडीने पोलिसांना बोलविण्यात आले. दरम्यान पोलिसांच्या चौकशीमध्ये वाहन चालक शकील नवाब सम्मद वय पन्नास वर्ष राहणार शेंदुर्णी तालुका जामनेर हा विनापरवाना वाहनामध्ये दोन लाल रंगाचे गीर जातीचे गोरे वय बारा महिने चारा पाण्याची सोय न करता भरण्यासाठी पुरेशी जागा नसताना क्रूरपणे वाहतूक करताना आढळून आले. या प्रकरणी वाहन चालक शकील नवाब समद वय पन्नास वर्ष राहणार शेंदुर्णी व राजू विठ्ठल दांडगे वय वीस वर्ष राहणार सोनसवाडी तालुका सोयगाव या दोघांविरुद्ध सोयगाव पोलीस ठाण्यात कलम अकरा ड ई प्राण्यांचा छळ प्रतिबंधक कायदा व सहकलम एकशे तीस एक तीन एकशे सत्याहत्तर मोटर वाहन कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक गजानन आरेकर, उपनिरीक्षक गणेश झलवार, जमादार राजू बर्डे, अजय कोळी, रवींद्र तायडे आदी करत आहेत. India news T V twenty four करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.